काय नेमकं व्यक्त केलं ते सांगा.
मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगतो कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही. मला जे बोलायचं आहे ते मी पंचवीस तारखेला रीतसर प्रेस घेऊन बोलणार आहे.
दादा बोट खाली जरा
नाही नाही पण पवार साहेबांशी काहीतरी बोलणं झालं असेल. आज एवढं जिल्ह्यामध्ये एवढं उलतापालत झाली.
जेवायचं चला म्हणून सांगितलं
एक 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 मताने तुमचा पराभव झाला. तो तुम्हालाही जिव्हारी लागलेला आहे. काहीतरी बोलणं झालं असेल साहेब.
निवडणुकीत पराभव हारजीत होत असते.
तुमची समजूत काढली पवार साहेबांनी तुमची
कोणाची? माझी समजूत नेहमीच पवारसाहेब काढत होतात आणि पवारसाहेबांचा आशीर्वाद आहे म्हणून मी आहे.
हा, मग ते समजूत काढली
त्यामुळे काय नाही तसं काय नाही. विचारलं फक्त कशा प्रकारचं निवडणूक काय कसं काय झालं ते.
नाही.
ह्याच्यामध्ये
तुम्ही मगाशी सांगितलं होतं षडयंत्र तुम्ही बोलला होता. तर ते जे नेमकं षडयंत्र ते पवार साहेबांना सांगितलं का तुम्ही? जे षडयंत्र होतं.
मी पंचवीस तारखेला त्याच्यावर सविस्तर बोलणार आहे.
नाही पण षडयंत्र बोलला का साहेबांना?
मी
ShivendraRajeने डान्स केला तिथे.
पुढं? मी आज
चला
नाही नाही बोला ना नाही नाही हे बोलणं गरजेचं आहे साहेब.
मी मी मी
अहो ते पंचवीस तारखेनंतर बोलतात की
नाही नाही नाही. आता
ऐका
अहो जरा थांबा कोण
आता
पंचवीस तारखेला मी त्याच्यावर सविस्तरपणे जिल्हा बँकेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेवर बोलणार आहे.
आहे?
आणि मी जेव्हा बोलेल तेव्हा पुढच्या माझ्या राजकीय कारकिर्दीची वाटचाल सुद्धा स्पष्ट करणार आहे.
म्हणजे राष्ट्रवादी पक्षामध्ये राहून राष्ट्रवादी पक्षामध्ये राहूनच ना?
याबाबतची याबाबतची रूपरेषा तुम्ही
मी राष्ट्रवादीचा सच्चा पाईक आहे आणि पवारसाहेबांचा सच्चा पाईक आहे. मरेपर्यंत पवारसाहेबांना सोडणार आहे मी सांगितलेलं आहे. जिल्ह्यात राष्ट्रवादी वाढवण्याची जबाबदारी आता माझी असेल.
सातारा शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचं काय पॅनल पडणार आहे सातारा नगरपालिकेच्या संदर्भामध्ये तुम्ही आणि दीपक पवार एकत्र भेटला
सातारा शहराचा जो विषय आहे हा.
हा.
सातारा नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं काय पॅनल
जिल्ह्यातच राष्ट्रवादी मोठी करायचा असा विचार आहे आता.
सातारा नगरपालिकेत करणार.
सातारा नगरपालिकेचा विषय आम्हाला स्पेसिफिक सांगा.
मी सगळंच सांगितलं जावली सातारा आता सगळीकडं मी आता मोकळाच आहे ना त्यामुळे आता सगळीकडे लक्ष घालणार आणि सगळीकडे
पवार साहेबांनी होकार दिलाय का त्या संदर्भामध्ये?
म्हणजे पवार साहेबांनी?
या बाबतीत कुठलीही चर्चा झाली नाही. यांनी प्रश्न विचारला तुम्ही लक्ष घालणार का? तर मी घालणार आहे.
बरं बरं. ठीक आहे.